श्री स्वामी समर्थ. मी आज तुमच्यासाठी अगदी साधा सोपा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण मी पाहिलं आहे की तुम्हाला सिंपल गोष्टी जास्त आवडतात. तर मी आज अगदी झिरो बजेटमध्ये बनणारी ही गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे आणि खरंच ही खूपच सुंदर अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. ते काय असणार आहे, पण तरीही ते कसं बनवायचं अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, कमेंट करून मला नक्की सांगा. चला मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. आज मी बनवणार आहे मस्त असं कलरफुल तोरण. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे कॅनव्हास आणि आतापर्यंतचे जे जे मी व्हिडिओ तुमच्यासोबत तोरणाचे शेअर केलेले आहेत ते तुम्ही खूप आवडीने छान पाहिलेले आहेत. तर मला खात्री आहे की हा सुद्धा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. इथे मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि त्याच्यावरती जे मेजरमेंट आहेत ते तुम्हाला दाखवते. वरती मी फोल्ड करून घेतलेला आहे कॅनव्हास. वरती 2 इंच रुंद आणि उंची मी 5 इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने ट्रायंगल शेप मी इथे देणार आहे. याऐवजी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही शेप देऊ शकता, पण ट्रायंगल शेपचे सध्या खूप ट्रेंडमध्ये असे तोरण मिळतात, म्हणून मी ट्रायंगल शेपचं बनवते. तर अशा पद्धतीने हा ट्रायंगल तयार झालेला आहे. फोल्ड केल्यामुळे 2 इंच आपण घेतलं होतं, म्हणजे आपण ओपन केल्यानंतर ही रुंदी असणार आहे 4 इंचाची आणि उंची असणार आहे 5 इंच. या पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घेऊन बनवू शकता. तुम्हाला जर पाहिजे असेल तर थोडंसं यामध्ये मेजरमेंट वाढवू शकता. हे तुकडे कपड्याचे जे दिसतायत हे प्रत्येक शिलाई करणाऱ्यांच्या घरी असतातच, म्हणजे खूप छान छान ब्लाऊज पीस असतात, ड्रेस मटेरियल असतात आणि त्याचे हे छोटे छोटे पीस उरलेलेच असतात. हे टाकूनही देऊ शकत नाही कारण कधीतरी लागतील अशा उद्देशाने मी ठेवलेले असतात आणि प्रत्येक शिलाई करणारे हेच करतात, मला माहित आहे. तर अशा पद्धतीचे जे तुकडे असतात त्यापासून आज आपण बनवणार आहोत. तर यावरती आपल्याला जे जे पीस मिळत आहेत आपल्याकडे छान छान कलरवाले, कापड शक्यतो असे डिझाईनवाले घ्या तर छान दिसतील. आणि त्यावरती आपण अशा पद्धतीने कॅनव्हास ठेवून मस्त असं सिंपल कटिंग करून घेणार आहोत. आता तुम्हाला वाटेल की झिरो बजेटमध्ये म्हणते आणि कॅनव्हास वापरलाय, तर माझ्याकडे कॅनव्हास होता म्हणून मी वापरलेला आहे. आणि झिरो बजेटमध्येच तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही कॅनव्हास ऐवजी तुमच्याकडे जे कपड्यांसाठी हल्ली बॅग येतात ज्या यूज अँड थ्रो सारख्याच असतात, तर त्या तुम्ही कट करून घेऊ शकता. किंवा याऐवजी तुमच्याकडे जर अस्तरचे मटेरियल असतील, सिंपल सिंपल तुकडे उरलेले असतील तर ते पीस सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता कॅनव्हास ऐवजी.
तर अशा पद्धतीने तुम्ही झिरो बजेटमध्ये तुमचं हे बनवू शकता. आता माझ्याकडे हे कॅनव्हास आहे आणि म्हणून मी हे लावते. तर अशा पद्धतीने मी छान छान कलरफुल दोन दोन पीस मी एका एका कलरचे कट करून घेतलेले आहेत. यामुळे दोन्ही साईडहून तुम्हाला तोरण वापरता येऊ शकतं या उद्देशाने. तुम्ही याऐवजी दोन्ही साईडला जर वेगवेगळे कापड लावले तरीही चालू शकेल. आता इथे मी एक कापडी पट्टी घेतलेली आहे, ती सुद्धा एका ब्लाऊज पीस मधलीच आहे, पण ती प्लेन मी घेतलेली आहे. त्याची रुंदी आहे 2 इंच आणि लांबी तुमच्या आवडीप्रमाणे म्हणजेच तुमची जी चौकट असणार आहे त्यानुसार घेऊ शकता. तर मी इथे माझी चौकट आहे 42 इंच, तर त्या प्रमाणे मी घेतलेली आहे. आता इथे आपण जे कापड घेणार आहोत, आपण आता हे जे तोरणाचे जे पीस बनवणार आहोत खालचे, तर त्यासाठी अशा पद्धतीने दोन कापड, मेन कापड आहे ते एकावरती एक ठेवायचे, त्याच्यावरती कॅनव्हास ठेवायचा आहे, पिन लावून व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायचंय आणि त्यानंतर आपल्याला या पद्धतीने पाव इंचावरती आपल्याला अशा पद्धतीने टिप देऊन घ्यायची आहे. अगदी सिंपल आहे, झटपट बनणार आहे. म्हणजे हे तोरण तुम्ही जर करायला बसलात तर तुम्ही 20 ते 25 मिनिटांमध्ये हे तोरण बनवू शकता, मला खात्री आहे. तर अशा पद्धतीचे छान छान कलरफुल तोरण तुम्ही बनवू शकता आणि मस्तपैकी सेल करू शकता. खूपच सिंपल आहे. तुम्ही जर झिरो बजेटमध्ये बनवणार असाल, तुम्ही 30 मिनिट्समध्ये तुमचं हे तोरण बनणार असेल तर तुम्ही आरामात 80 रुपये ते 100 रुपयेपर्यंत हे विकू शकता. नक्कीच हे 80 रुपयाला तर नक्कीच घेतील, 100 रुपयाला नक्कीच लोक घेतील आणि खूप सुंदर अट्रॅक्टिव्ह असे तोरण दिसतात. तर मी आणखी एक पीस बनवून दाखवते. अशा पद्धतीने मेन कापड सरळ बाजू ठेवायची, त्यावरती दुसरं कापड आहे त्याची उलटी बाजू ठेवायची आणि त्यावरती आपल्याला कॅनव्हास ठेवायचा आहे. यानुसार तुम्ही अरेंज करून घ्यायचे आहेत पीस. पिन लावून सिक्युअर करायचे, साईडहून दोन्ही बाजूंनी टिप देऊन घ्यायची आहे. अगदी सिंपल फटाफट बनणारा असं हे तोरण आहे आणि ही प्रोसेस आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे पीस आहेत हे बनवून घेणार आहोत. तुम्ही याऐवजी चौकोनी किंवा षटकोनी तुमच्या आवडीप्रमाणे छान छान आकार देऊ शकता, हाफ सर्कल देऊ शकता आणि मस्त असं अट्रॅक्टिव्ह तोरण सुद्धा बनवू शकता. तर अशा पद्धतीने हे पीस ट्रायंगलवाले आहेत, हे मी सगळे बनवून घेते आणि इतके छान स्पंज वापरल्यासारखे असे फुगलेले आहेत. काही वापरलेलं नाहीये पण हे असेच फुगतात. तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा जाणवेल. आता ही जी वरची पट्टी आहे ती मी घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही एखादी छानशी लेस सुद्धा घेऊ शकता, पण मी इथे प्लेन कापड घेते कारण आपले जे खालचे ट्रायंगलचे पीस आहेत हे सगळे डिझाईनवाले छान कलरफुल आहेत आणि याला छान अट्रॅक्टिव्ह दिसेल, हे पीस उठून दिसतील यासाठी मी इथे वरची जी पट्टी आहे ती प्लेन घेतलेली आहे. वरची पट्टी पण जर तुमची कलरफुल असेल किंवा लेसवाली असेल तर खालच्या जे ट्रायंगल शेप आहेत त्याचा शो जाईल, म्हणून सिंपल पट्टीवरती लावू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी हे ट्रायंगलचे पीस आहेत हे अरेंज करून घेते, त्याला व्यवस्थित पिन लावून घेते आणि आपल्याला इथे वरती एक टीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही 2 टीप देऊन घेऊ शकता, म्हणजे यानुसार सिक्युअर होईल व्यवस्थित, हे जे ट्रायंगलचे शेप आहेत हे व्यवस्थित पॅक होतील. अगदी सोपी पद्धत आहे, खूपच सोप्यात सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत असते कारण मला सुद्धा खूप कॉम्प्लिकेटेड गोष्टी आवडत नाहीत, म्हणजे ते बघूनच वाटतं की नको आता हे करायला. तर मला वाटतं की तुम्हाला सुद्धा कदाचित तसंच वाटेल, म्हणून मी जितक्या सोप्या पद्धतीने सांगता येईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता या पद्धतीने आपल्याला हे कापड फोल्ड करायचंय आणि सिंपल एक टीप देऊन घ्यायची आहे. खूपच सोप्या पद्धतीने हे तयार होत आहे तोरण आणि तुम्ही हे तोरण तयार झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार डेकोरेट सुद्धा करू शकता किंवा मी जसं सिंपल ठेवलेलं आहे तसं सुद्धा ठेवू शकता. खूप सुंदर दिसतात हे तोरण, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही घरात वापरून बघा. मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही बनवल्यानंतर हे तोरण कसं वाटलं ते. आतापर्यंत मी खूप सारे तोरणाचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तुम्ही खूप आवडीने ते पाहिलेले सुद्धा आहेत. हे सुद्धा नक्की ट्राय करून बघा, व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडला असेल तुमच्या फ्रेंड्सला तुम्ही फॅमिलीमध्ये शेअर करू शकता. तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा, कारण तुमची एक एक कमेंट सुद्धा मला खूप जास्त एनर्जी देते. यामुळे मला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी खरं तर एनर्जी मिळते. त्यामुळे तुम्ही कमेंट करून सांगत जा. आणि सिंपल आहे, 2 सेकंद लागतात की एक लाईक करण्यासाठी, तर ते लाईकचं बटन सुद्धा प्रेस करत जा. यामुळे मला सुद्धा छान वाटतं की आपण जी मेहनत घेतोय तुम्हाला दाखवण्यासाठी ती सफल होती असं वाटतं. अशा पद्धतीने आपलं हे तोरण तर रेडी झालेलं आहे. खूप सुंदर दिसतं आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघाल आणि तुम्ही मला कमेंट करून सांगाल याची मला खात्री आहे. आता हे ट्रायंगल आहेत, याला तुम्ही खाली छान कलरफुल पॉम्पॉम लावू शकता किंवा जे मी असं सिंपल ठेवलेलं आहे तसंच सुद्धा ठेवू शकता. तुम्ही हे तुमच्या देवाऱ्यासाठी लावू शकता, तुम्ही दाराला लावू शकता, खूप छान छान ठिकाणी असे कलरफुल आहेत, त्यामुळे तुम्ही गार्डनमध्ये सहज असं लटकवू शकता. जे गार्डनमध्ये ग्रीनरी आहे त्यामध्ये हे कलरफुल तोरण अगदी अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही आयडिया, मला नक्की खात्री आहे तुमचं गार्डन अजूनच सुंदर दिसेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.